GMC Kolhapur Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर या संस्थांमधील गड्ड वर्ग 4 संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबत दिनांक 19 मे 2025 रोजी झालेल्या परीक्षेची पदनिहाय निवड यादी आणि प्रतीक्षा यादी हे जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भातलं जे परिपत्रक आहे, प्रसिद्धीपत्रक, यानुसार पाहू शकता वर्ग गड्ड वर्ग 4 संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबतची जाहिरात, अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. या अंतर्गत पाहू शकता मुंबई अधीनस्थ आयुक्त वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई अंतर्गत अधिष्ठाता राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय यांच्या आस्थापनेवरील गड्ड वर्ग 4 संवर्गातील विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता दिनांक 19 मे 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध परीक्षा केंद्रांवर एकूण 2 सत्रांमध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये किमान 45% गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांची पदनिहाय यादी जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सर्व परीक्षार्थी यांना सूचित करण्यात येते की प्रसिद्धीपत्रकान्वये पदनिहाय निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तयार करण्यात येत आहे. पाहू शकता यामध्ये सदरचे प्रसिद्धीपत्रक आणि पदनिहाय निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. उमेदवारांना सूचित करण्यात येते की परीक्षेच्या अनुषंगिक सूचना तसेच कार्यवाहीबाबत तसेच कागदपत्र पडताळणीबाबत पुढील जी सूचना आहे ही अधिकृत संकेतस्थळावर जारी केली जाईल. अधिकृत जे झेडपीचं संकेतस्थळ आहे त्याचबरोबर GMC कोल्हापूरचं अधिकृत जी वेबसाईट आहे त्यावर सुद्धा चेक केलं जाऊ शकतं. सध्या ही वेबसाईट डाऊन आहे पाहू शकता, परंतु अधिकृत जे संकेतस्थळ आहे जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या अंतर्गत ही जी भरती प्रक्रिया आहे याबद्दलची माहिती, जाहिरातीबद्दलची जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे या वेबसाईटवर अपलोड करण्यात आली आहे. तर या पद्धतीने उमेदवाराच्या निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या प्रत्येक पदानिहाय या ठिकाणी जाहीर करण्यात आले आहेत. पाहू शकता प्रतीक्षा यादी आणि निवड यादी या पद्धतीने प्रत्येक जे पद आहे यामध्ये या ठिकाणी पदाचं नाव आहे प्रयोगशाळा परिचर या पदासाठीचा जो प्रतीक्षा यादी आहे ही जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर कागदपत्र पडताळणी कधी असेल, DV document verification या संदर्भात सुद्धा अपडेट जे आहे लवकरच प्राप्त होईल. तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहात त्या पदासाठीची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रत्येक पदानिहाय या संकेतस्थळावर त्याचबरोबर आमच्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहेत, या ठिकाणी चेक केले जाऊ शकतात. या पद्धतीने पाहू शकता शिपाई पदासाठीचा हा निकाल आहे. शिपाई पदासाठीची ही प्रतीक्षा यादी आहे. एकूण 3 पदांसाठीची या पद्धतीने जाहीर करण्यात आली आहे. तर सगळ्या पदांसाठीचा निकाल जो आहे GMC Kolhapur अंतर्गत हा जाहीर करण्यात आला आहे. हा चेक केला जाऊ शकतो. ज्या पदासाठी तुम्ही अर्ज केलेला होता, ज्या पदासाठी तुम्ही परीक्षा दिलेली होती त्या पदाचा निकाल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, उपलब्ध आहे. तर अशा पद्धतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय भरती प्रक्रिया GMC अंतर्गत गट ड वर्ग 4 भरती प्रक्रिया अंतिम जो निकाल आहे, उमेदवाराची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या ज्या काही सगळ्या महत्त्वाच्या अपडेट असतील त्या मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.